नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? ठरलं तर मगचे रोजचे एपिसोड रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओवर कमेंटसुद्धा नक्की करा. तुमच्या कमेंट्समुळे मला खूप काही शिकायला मिळतं आणि माहितीसुद्धा मिळते. तर प्रेक्षकांनो, सुरू करूया ठरलं तर मगच्या आजच्या भागाला. आजचा भाग सुरू होतो. अर्जुन म्हणत असतो कोर्टसमोर की मिलॉर्ड, साक्षी शिखरेचं म्हणणं आहे की ती पार्टी 13 जानेवारी 2023 म्हणजे खुनाच्या दिवशी झाली होती, पण मिलॉर्ड प्रत्यक्षात ती पार्टी 11 जानेवारी 2023ला झाली होती. आता हे ऐकून साक्षीला झटकाच लागतो. त्यामुळे मी साक्षी शिखरे यांनी कोर्टात प्रेझेंट केलेले फूड बिल्स, CCTV footage इत्यादी पुरावे जे आधी कोर्टात सादर केले आहे ते फोर्ज्ड आहेत आणि त्यावरची 13 जानेवारी ही तारीख बदलून 11 जानेवारी ही करण्यात आली आहे आणि त्यामुळे आता 13 जानेवारी या तारखेला मी साक्षी शिखरे इव्हिनिंग स्टार रिसॉर्टमध्ये गेल्याच नव्हत्या, ना रात्री 8 वाजता, ना मध्यरात्री, ना पहाटे. आता हे ऐकून महिपत आणि प्रियासुद्धा घाबरायला लागतात. आणि बघा आता प्रेक्षकांना काय होतं पुढे. आता जज साहेब याची शिक्षासुद्धा करणार आहे या साक्षीला. आता प्रेक्षकांना दामिनीला काही सुचतच नसतं. ती आता चष्मा लावते स्वतःचा, मग ती चष्मा काढते. आता जज साहेब विचारतात अर्जुनला की ॲडव्होकेट सुभेदार, आपण आता जे बोलताय त्याचे काय पुरावे आहेत? तर आता अर्जुन काही बोलणार तितक्यात आता साक्षी पॅनिक होते आणि म्हणते जज साहेबांना की नसणारच त्याच्याकडे पुरावे, काहीच पुरावे नसणार आहे यांच्याकडे, कारण हे खोटं बोलतायत. मी सांगते तुम्हाला, मी 13 तारखेला पार्टीमध्ये गेली होती, आमची पार्टी त्याच रिसॉर्टमध्ये झाली होती आणि 8 वाजल्यापासून मी रिसॉर्टमध्येच होते, असं आता घाबरतच ही साक्षी सगळं काही सांगत असते. आणि आता घाबरतच ही साक्षी म्हणते की ॲडव्होकेट सुभेदार खोटं बोलतायत. तर आता अर्जुन म्हणतो एक मिनिट. त्यावर आता अर्जुन कोर्टसमोर एक पुरावा सादर करतो आणि म्हणतो की मिलॉर्ड, यात मी साक्षी शिखरे यांचे 11 जानेवारीच्या पार्टीचे खरे फूड बिल्स आहेत. आणि त्यानंतर अर्जुन एक पेनड्राईव्ह दाखवतो आणि म्हणतो आणि या पेनड्राईव्हमध्ये त्या पार्टीचं खरंच CCTV footage आहे आणि यात पार्टीची खरी तारीखसुद्धा मेन्शन आहे. तर आता पेनड्राईव्ह दिल्याबरोबर आता साक्षी घाबरते आणि ती म्हणते ॲडव्होकेट सुभेदार, तुम्ही आता असा म्हणालात की एखादी गोष्ट खरी आहे खरी आहे, तर त्याने ती गोष्ट खरी होत नाही. मी जे याआधी पुरावे सबमिट केले ते खोटे आहे असं तुमचं म्हणणं असेल तर आता जे काही बिल्स तुम्ही दिलेत किंवा जे काही CCTV footage तुम्ही आता दिलं ते खरं कशावरून? तर आता अर्जुन म्हणतो मी साक्षी शिखरे हे सगळं खरं आहे, याचेसुद्धा पुरावे देईल मी, सो रिलॅक्स. आणि असं म्हणत आता अर्जुन आता साक्षीचं जे फोनचं लोकेशन असतं त्याचा एन्व्हलप दाखवतो आणि म्हणतो की मिलॉर्ड, या एन्व्हलपमध्ये मी साक्षी शिखरे यांचा 11 जानेवारीचं फोनचं लोकेशन आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता जजसाहेब ते लोकेशन बघू लागतात आणि आता साक्षीचे डोळे खूप मोठे होतात आणि ती अशी रागानेच आता अर्जुनकडे बघू लागते आणि अर्जुन म्हणतो याचा लोकेशन आहे इव्हिनिंग स्टार रिसॉर्ट आणि त्यात मी साक्षी शिखरे यांनी त्यांच्या मित्राला केलेले 10 तारखेचे मेसेजेससुद्धा आहेत. त्यामध्ये आता साक्षी शिखरे असं म्हणतायत की आपण उद्या म्हणजेच 11 जानेवारीला संध्याकाळी इव्हिनिंग स्टार रिसॉर्टमध्ये भेटू.
आणि बघा प्रेक्षकांनो, आता अर्जुन म्हणतो जर मी साक्षी शिखरे असं म्हणत असेल की हेही पुरावे खोटे आहेत किंवा त्यांना हे खरे असण्याचे पुरावे हवे असतील तर मला इव्हिनिंग स्टार रिसॉर्टचे मॅनेजर अरुण जामकर यांना बोलावण्याची परमिशन हवी आहे. आणि रविराज आता खूप गर्वाने बघत असतो अर्जुनच्या या सगळ्या स्टेटमेंट्स आणि डिफेंड पाहून. तर त्यानंतर बघा आता काय होतं, साक्षी खूप घाबरली असते आणि आता जजसाहेब परमिशन देऊन देतात. तर आता साक्षीला काही सुचतच नसतं काय करावं ते. आणि तितक्यात आता त्या हॉटेलचा मॅनेजर तिथे येऊन उभा राहतो. तर आता महिपत मनात विचार करू लागतो की हा रिसॉर्टचा मालक तर असा दाखवत होता जसं मला काहीच धोका नाही, आता याचे असे तुकडे करेल ना मी. तर इकडे बघा आता काय होतं, अर्जुन या मॅनेजरला प्रश्न विचारू लागतो आणि म्हणतो तुमचं नाव आणि व्यवसाय. त्यावर आता हा मॅनेजर म्हणतो की माझं नाव अरुण जामकर आणि मी इव्हिनिंग स्टार रिसॉर्टचा मॅनेजर आहे. आणि आता साक्षीच्याकडे बोट दाखवत अर्जुन म्हणतो की तुम्ही तिथे त्या बसलेल्या मुलीला ओळखता का? तर आता हा मॅनेजर लगेच सांगून देतो की हो. आणि आता महिपत त्याच्याकडे रागातच बघतो. तर हा मॅनेजर सांगतो की 2.25 वर्षापूर्वी ह्या मॅडम आमच्याकडे पार्टी करायला आल्या होत्या आणि त्यावेळी त्यांच्याबरोबर काही मित्रमैत्रिणीसुद्धा होते त्यांचे. तर आता अर्जुन विचारतो की तुम्ही तारीख सांगू शकाल का? तर आता स्पष्टपणे हा मॅनेजर सांगतो की 11 जानेवारी 2023. आता अर्जुन विचारतो या मॅनेजरला की तुम्ही ही तारीख इतक्या कॉन्फिडंटली कसं सांगू शकता? तर मॅनेजर म्हणतो की आमच्याकडे सगळे रेकॉर्ड्स आहेत, CCTV footage आहे, शिवाय त्या दिवशी त्या पार्टीमध्ये असा एक प्रसंग घडला होता जो आम्ही कोणीच विसरू शकत नाही. तर आता अर्जुन विचारतो असं काय घडलं होतं त्या दिवशी? तर आता हा मॅनेजर सांगू लागतो की त्या दिवशी या मॅडमचं आणि त्याच्या मित्राचं आमच्या वेटरशी भांडण झालं होतं आणि आमच्या वेटरची काही चुकी नव्हती हो, पण त्या मुलाने आमच्या वेटरला बेदम मारहाण केली आणि त्याच्या डोक्यात बाटली फोडली आणि जवळजवळ तो वेटर मरता मरता वाचला. म्हणून 11 जानेवारी 2023 ही तारीख माझ्या लक्षात आहे. आता जजसाहेब विचारतात आणि म्हणतात की ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुम्हाला काही विचारायचं आहे का? या मॅनेजरला क्रॉस व्हेरिफिकेशन करायचं आहे का? त्यावर बघा आता दामिनी उठून उभी होते आणि म्हणते नो your honour. त्यामुळे आता मॅनेजर तिथून निघून जातो आणि आता अर्जुन म्हणतो की मिलॉर्ड, मी साक्षी शिखरे 13 जानेवारी 2023 या तारखेला रिसॉर्टमध्ये नव्हत्या हे मी प्रूफ केलं आहे आता. पण आता मी कोर्टाला हे सांगणार आहे की मी साक्षी शिखरे 13 जानेवारी 2023 म्हणजे ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी त्या कुठे होत्या. आता सायली आणि चैतन्य एकमेकांकडे स्माईल करून बघतात. आता ही प्रिया घाबरत असते आणि ती मनात विचार करू लागते की साक्षी त्या दिवशी आश्रमात होती याचा पुरावा मिळाला आहे की काय अर्जुनला, म्हणजे साक्षीने खून केला आणि मी खोटी साक्षी दिली हे तो प्रूव्ह करणार आता, असं आता या प्रियाला टेन्शन येत असतं. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो मिलॉर्ड, मी साक्षी शिखरे यांनी कोर्टात जे लोकेशन रिपोर्ट सबमिट केले ते खोटे आहे, फेक आहे आणि म्हणूनच त्यांचं लोकेशन रिसॉर्ट म्हणून दाखवतं आहे. तितक्यात आता अर्जुन एक दुसरा एन्व्हलप घेतो आणि दाखवतो आणि तो एन्व्हलप दाखवून आता म्हणतो की मिलॉर्ड, या रिपोर्टमध्ये आता 13 जानेवारीचे मी साक्षी शिखरेचे खरे लोकेशन आहे आणि त्या संध्याकाळी त्या कुठे होत्या तुम्ही या फोन लोकेशनच्या रिपोर्टमध्ये बघू शकता मिलॉर्ड, असं म्हणत आता अर्जुन ते एन्व्हलप समोर देतो आणि ही दामिनी आता अर्जुनकडे बघतच राहते.
तिला काही कळतच नसतं काय सुरू आहे ते. तितक्यात आता अर्जुन म्हणतो, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, या रिपोर्टमध्ये काय लिहिलं असेल हे जाणून घेण्याची उत्सुकता असेलच तुमच्या मनात, नाही का? मीच सांगतो. आणि आता अर्जुन म्हणतो की मिलॉर्ड, त्या रिपोर्टमध्ये तुम्ही बघू शकता, 13 जानेवारी 2023च्या संध्याकाळी मी साक्षी शिखरे यांचं लोकेशन वात्सल्य आश्रमाच्या खूप जवळचं आहे. आता मधुभाऊ खूप आनंदी होतात हे ऐकून. तर आता साक्षीशी रागातच बघत असते महिपतकडे. तर तितक्यात आता दामिनी उठून उभी होते आणि म्हणते, ऑब्जेक्शन मिलॉर्ड, खरी तारीख, खोटी तारीख, खरा रिपोर्ट, खोटा रिपोर्ट, काय सुरू आहे हे सगळं? हो ॲडव्होकेट सुभेदार, तुम्हाला एक्झॅक्टली प्रूव्ह काय करायचं आहे? तर जजसाहेब म्हणतात की ऑब्जेक्शन ओव्हररूल्ड आणि आता दामिनीला बसावं लागतं. पुढे आता जजसाहेब म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी कोर्टाकडे पुरावे आणि साक्षीदार आणलेत, त्याचा कोर्टाला गांभीर्याने विचार करावाच लागेल. पुढे आता अर्जुन म्हणतो की thank you milord, आणि ॲडव्होकेट दामिनी देशमुखनी माझ्यावर आरोप केले होते की मी 2 वर्षापासून वेगवेगळे पुरावे दाखवतो, टाइमपास करून कोर्टाचा वेळ वाया घालतो, पण आज मी तेच ॲडव्होकेट देशमुखांना सांगेन की 2 वर्षापासून त्यांची ही क्लायंट कोर्टाला खोटे लोकेशन रिपोर्ट्स दाखवून कोर्टाची दिशाभूल करते. 2 वर्ष मिलॉर्ड. तितक्यात आता दामिनी परत उठून उभी होते आणि म्हणते ऑब्जेक्शन मिलॉर्ड. आता ॲडव्होकेट सुभेदार जे काही बोलतात ते आपण मान्य जरी केलं तर त्यातनं सिद्ध काय होत आहे? नाही, चला मी आता हेही मान्य करते की चुकली असेल तारीख, चुकली असेल, पण एवढं करूनसुद्धा खुनाच्या रात्री साक्षीचं लोकेशन हे त्या आश्रमाच्या जवळ होतं. I repeat, आश्रमाच्या जवळ. त्याच वेळेला आश्रमाच्या जवळ आणखी 50-60 माणसं असतील. मग आपण काय म्हणायचं की त्या 50-60 माणसांनी मिळून आता विलासचा खून केलाय? नाही म्हणत ना आपण तसं. मग त्यांनीच आता साक्षी शिखरेंनी विलासचा खून केलाय हे सिद्ध होत नाही. तर आता अर्जुनला वैताग आला असतो आणि आता अर्जुन म्हणतो मग सिद्ध होत नसेल तर मग साक्षीचं खरं लोकेशन आणि पार्टीची तारीख का लपवली जाते? हे का लपवलं जात आहे की 13 जानेवारीच्या दिवशी हे साक्षी शिखरे वात्सल्य आश्रमाच्या जवळ गेली होती आणि मग मिलॉर्ड साक्षीचं खरं लोकेशन का दाखवलं जात नाही आहे? आणि याच शंकेला जागा आहे मिलॉर्ड. त्यामुळे आता बघा आता जजसाहेबसुद्धा निकाल लावतात. पुढे आता अर्जुन म्हणतो की मिलॉर्ड, माझे क्लायंट मधुकर पाटील हे निर्दोष आहे आणि विलासचा खून मी साक्षी शिखरेने केला आहे, हे खरं आता आपल्याला नाकारता येणार नाही आहे मिलॉर्ड. आणि आता कोर्टाने या सगळ्यांचा विचार करावा, माझी हीच विनंती आहे कोर्टाला. आता रविराज खूप आनंदाने बघत असतो हे सगळं. आणि आता अर्जुन म्हणतो thank you milord आणि आपल्या जागेवरती तो जाऊन बसतो. तर आता दामिनीसुद्धा जाऊन बसते आणि जागेवर बसल्यावर आता अर्जुनला आता चैतन्य खुणावतं की छान, एकदम मस्त केलंस तू. जजसाहेब आता सगळे रिपोर्ट्स क्रॉस व्हेरीफाय करतात आणि त्यानंतर आता दामिनीला आणि सगळ्यांना बाकींना टेन्शन आलेलं असतं. आता जजसाहेब निकाल देतात. हे कोर्ट या निष्कर्षापर्यंत आलं आहे की अर्जुन सुभेदार यांच्या म्हणण्याप्रमाणे या संपूर्ण केसची एक वेगळी बाजू असू शकेल. विलासच्या खुनाशी मी साक्षी शिखरे यांचा संबंध असेल या शंकेला वाव आहे.
तसंच नव्याने आलेल्या सगळ्या पुराव्यांची कसून चौकशी व्हावी आणि तसंच खोटं लोकेशन रिपोर्ट देणं आणि पार्टीच्याबद्दलची तारीख बदलणं हे सगळं खोटं बोलण्यासाठी आता कोर्ट मी साक्षी शिकरे यांना 10,000चा दंड ठोठावत आहे. आणि असं म्हणून आता कोर्टची कारवाई तिथे बंद होते. आणि आता लगेच कोर्टची कारवाई झाल्या झाल्या दामिनी तर निघून जाते आणि आता महिपत आणि साक्षीसुद्धा जात असतात. तर अर्जुन थांबवतो त्या दोघांना आणि म्हणतो, महिपत शिकरे, लास्ट टाईम काय म्हणाला होता तुम्ही? हेच ना की केस संपल्यावर माझ्याकडे खूप वेळ असेल आणि तसंही या केसचा निकाल आता लवकरच तुमच्यासमोर येणार आहे आणि निकाल कोणाच्या बाजूने येणार आहे हेही तुमच्या लक्षात आलंच असेल आज. आणि आता अर्जुन इथे साक्षीकडे बघतो आणि म्हणतो नाही का, आणि पुढे म्हणतो की मी काय म्हणतो, आता हे सगळं झाल्यावर केसचं मी माझ्या बायकोला घेऊन दूर कुठेतरी व्हॅकेशनला निघून जाईन. 31 जुलैची तिकीट बुक करू? तर महिपत आता रागातच बघत असतो अर्जुनकडे आणि रविराजसुद्धा असतो तिथे हे सगळं ऐकत आणि रविराज हसत असतो. त्यानंतर आता हे दोघेही बापलेकं महिपत आणि साक्षी तिथून निघून जातात आणि आता अर्जुनच्या या बोलण्यावर काहीही उत्तर देत नाही. त्यानंतर आता समोर मधुभाऊ येतात आणि अर्जुनचे आभार मानतात आणि आजचा भाग इथेच संपतो. आता अर्जुन या केसचा फायनली खूप जवळ येऊन पोहोचलाय प्रेक्षकांनो. उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सायली अर्जुनला म्हणते की जर का आपण व्यवस्थित बघितलं नसतं तर आपल्याला ते रिपोर्ट्स खोटे आहे हे कळतलंच नसतं, कोणाच्या कधी लक्षातच आलं नसतं की ते खोटे रिपोर्ट्स आहेत. तर आता अर्जुन म्हणतो की महिपतला हे काम कोणी करून दिलं याच्या मागे लागायलाच पाहिजे, मी उद्या कंपनीमध्ये जातो आणि सुरुवात करतो. आणि इकडे बघ आता ही प्रिया जी असते ही महिपतकडे आली असते आणि ही ओरडत ओरडत म्हणते सगळ्यांना की म्हणजे 30 तारखेला या साक्षीला जन्मठेप तरी होणार नाही तर फाशी तरी होणार, मग तुम्ही काय करायचं ते बघा. तितक्यात आता महिपत हे ऐकल्याबरोबर या प्रियाचा गळा पकडतो आणि म्हणतो, माझ्या लेकीला जन्मठेप झाली, जेल झाली तर तुला जिते ठेवणार आहे का मी? आणि आता दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं अर्जुन, सायली आणि चैतन्य कंपनीमध्ये गेले असतात आणि तो मॅनेजर म्हणतो की मी सगळी तारीख चेक केली आहे जानेवारी महिन्यातली 2023ची, पण ना पोलिसांनी आमच्याकडे कुठले रेकॉर्ड्स मागितले ना ते आम्ही दिले आहेत, म्हणजे यात मोठा एक पोलीससुद्धा इन्व्हॉल्व असू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ एन्जॉय करा.